Surya च्या बहिणींनी तुळजाला दिलं वचन, नेहमीच देणार वहिनीची साथ. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तर फायनली सूर्या आणि तुळजाचं लग्न झालेलं आहे आणि आता लग्नानंतरच्या विधी घरात पार पडत आहेत. बहिणी खूपच एक्सायटेड दिसत आहेत. अशातच तुळजा वहिनींना घरात कम्फर्टेबल करण्यासाठी सगळ्या बहिणी मेहनत करताना दिसत आहेत. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सत्यनारायणची पूजा आहे आणि या पूजेला तुळजा आणि सूर्या बसणार आहेत. तेव्हा तुळजाची मदत करताना, तिला तयार करताना दिसत आहेत Surya च्या बहिणी, ज्या तुळजाला वचन देतात की काही झालं तरी सूर्यादादाच्या या बहिणी आपल्या वहिनीची नेहमी साथ देणार, तिच्या मागे नेहमी उभे राहणार. हे ऐकल्यावर तुळजाला थोडा कॉन्फिडन्स येतो. नंतर बघायला मिळतंय की सूर्या आणि तुळजा दोघंही पूजेला बसलेले आहेत. तर Surya च्या नावाचा तुळजा उखाणा सुद्धा घेते आणि त्यानंतर दोघांचं फोटोशूट सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या तरी सूर्या तुळजाला घरात कम्फर्टेबल करण्याचे सगळे प्रयत्न करताना दिसतोय, पण तुळजा मात्र सध्या खूपच नाराज दिसते. आता बघणं खूपच महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून सूर्या आणि Surya च्या बहिणी तुळजाची कशी मदत करणार आणि तिला दिलेलं वचन कसं पूर्ण करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती एन्जॉय करता हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.